हाय एव्हरीवन, आजपासून सगळ्यांच्या शाळा चालू होत आहे. आज आहे 16 जून आणि जे काही स्टेट बोर्डला असेल ना, तर आपल्या पूर्ण राज्यामध्ये 16 जूनला स्कूल आपली चालू होत असते. जे CBSE बोर्डचे आहे त्यांची आधी चालू झालेली आहे. सो आजचा दिवस जरा वेगळा आहे. आज मी लवकर उठलेली होती नेहमीपेक्षा, कारण की म्हटलं चला एक नाही तर आज दोघांनाही स्कूलला पाठवायचं आहे, त्यामुळे जबाबदारी वेगळी आणि प्रत्येकाच्या मूडनुसार सगळ्या गोष्टी करायच्या आहे. सो चला, तुमच्याही मुलांची स्कूल चालू झालेली असेल, तुमचीही अशीच धावपळ चालू झालेली असेल. इतकं बरं आहे की माझ्या दोन्हीही मुलांची स्कूल थोडीशी लेट आहे, म्हणजे एक जाणार आहे 9 वाजता, एक जाणार आहे 11 वाजता. तर आत्ता वाजलेले आहे 8 आणि दोघांनाही दूध सकाळी प्यायची सवय आहे. दोघांनाही दूध आणि भिजवलेले अंजीर मी इथे दोघांना देणार आहे. उठल्या उठल्या दूध घेतात, अंजीर खाणार आणि त्यानंतर मग आमची दिवसाची सुरुवात होते. मग त्यानंतर मधला एक तास सगळं आवरायला आणि शिवांशचा ब्रेकफास्ट वगैरे असं असतं. सो चला, आजचा दिवस कसा जातो तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणार आहे. तर हा कालचा केक आहे गव्हाच्या पिठाचा, तुम्हाला मी नीट व्यवस्थित दाखवलेला नव्हता. सो खूप मस्त आणि यमी झालेला आहे. तर मुलांसाठी जर बनवायचा असेल ना, तर नक्की तुम्ही याचा वापर करा, गव्हाच्या पिठाचा, मैद्याचा वापर न करता खूप मस्त होतं. तोच मी शिवांशला टिफिनलाही दिला. म्हटलं चला थोड्याच वेळासाठी आत्ता तरी स्कूल आहे त्याचं, 9ला गेला तर तो 11 वाजेपर्यंत घरी येणार आहे, कारण की एक महिन्यापर्यंत त्यांचं स्कूल 11ला सुटणार आणि त्यानंतर मग 9 ते 1:30 असं टायमिंग करणार होते. सो इथं मस्त पोहे केले होते नाश्त्यासाठी. आता सगळे सोबत बसून आम्ही एकत्र नाश्ता करूया आणि दुपारच्या जेवणाला कोणीहीच एक सोबत नसणार आहे, कारण की अनु स्कूलला जाणार, शिवांश लेट येणार, मग मी आणि मिस्टर आम्ही दोघंच. तर म्हटलं किमान मुलांसोबत आपण नाश्ता तरी सोबत करूया, म्हणून मग पोहे वगैरे बनवलेले आणि आता सोबत नाश्ता करतो. त्यानंतर ना मिस्टरांनी शिवांशला आंघोळ घातली होती. आता मला टिफिन पण बनवायचा, नाश्ता पण बनवायचा, म्हणून आम्ही जबाबदाऱ्या वाटून घेतलेल्या आहे. मुलांची आंघोळ वगैरे घालून ते रेडी करणार, पण अचानक त्यांना एक काम आलं आणि आंघोळ घालून ते पटकन बाहेर गेले. सो नाश्ता करायचा होता, पण नाश्ता ठेवला बाजूला आणि पहिले शिवांशला रेडी करायला घेतलं. आता तो जातो बालवाडीमध्ये, अजून लहान आहे, त्यामुळे मग मी त्याला म्हटलं चला इतकं वर्ष त्याला अजूनही चांगली सवय होईल आणि उगाच कशाला मग त्याला स्कूलला टाकायचं, अजून तो लहान आहे त्या मानाने. आणि बालवाडीत व्यवस्थित छान शिकवतात आणि जवळ आहे, म्हणजे मला न्यायला आणायलाही सोपं होईल, त्यामुळे एक वर्षासाठी त्याला मी बालवाडीतच ठेवणार होते. आणि त्यामुळे त्यांना तिथून अजून युनिफॉर्म वगैरे असं काही नाही आहे. मग आपलं नॉर्मल जो आपला कलर ड्रेस, सिव्हिल ड्रेस असतो, तोच तो घालून जात असतो. सो त्याला व्यवस्थित तिथं बसायची, खायची स्वतःच्या हाताने, बाकीच्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत ते सगळं छान तिथे शिकवलं जातं. मुलांमध्ये राहण्याची, रुळायची ती सवय त्याला तिथे लागली पाहिजे. आणि मी त्याला दिवाळीनंतर टाकलं होतं, त्यात पण तो 8 दिवसातून 1-2 वेळा जायचा. पण मग असं वाटतं की इतका वर्ष तो रेग्युलर करेल आणि त्यानंतर मग त्याला स्कूलमध्ये टाकू, कारण की स्कूल लांब आहे आणि मग तिथे त्याला त्रास नको व्हायला. त्यामुळे आम्ही हा डिसिजन घेतला की ठीक आहे, एक वर्ष तरी आपण त्याला बालवाडीत जाऊया. छान असं त्याला आवड लागली की नेक्स्ट इयर त्याला मग स्कूलमध्ये टाकणार होतो. आता बालवाडी जरी असलं ना तरी सगळं नॉर्मल स्कूलसारखं त्याच्यासाठी मी सगळं काही केलं होतं. टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी, सगळं काही त्यांच्या टीचरनेही सांगितलं होतं. सो आता त्याला रेडी केलं आणि नाश्ता करण्यासाठी आता आम्ही बसतो. तर तुम्ही बघू शकता, तुमच्याही घरात हे असं होत असेल, पोहे खाताना शेंगदाणे कायम बाजूला काढून टाकतात. तर बऱ्याच मुलांना आवडतात, बऱ्याच मुलांना आवडत नाही. पण पोहे खाण्याची जी मजा शेंगदाण्यासोबत आहे ती मजा जर पोहे टाकले नाही ना तर ते पोहे पोहे खाल्ल्यासारखे वाटत नाही. पण लहान मुलांचं माहीत नाही, असे विदाऊट शेंगदाणे, काजू, बदाम सगळं खाणार, पण ज्या वेळेस भाजीमध्ये हे सॉरी पोह्यांमध्ये येते त्यावेळेस त्यांना का माहिती आवडत नाही ते पोहे. असो, चला आता नाश्ता करून घेतो आणि मग पुढे काय होतं ते तुमच्यासोबत सगळं काही शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
हाय एव्हरीवन, आज आहे मंडे आणि आज सगळ्यांचं स्कूल आहे. सकाळची खूप धावपळ चालू आहे. सो आता शिवांशची तयारी झाली, त्याला मी नेऊन घालते. आणि असंही तो आता अजूनही बालवाडीत जातो, सो त्यामुळे त्याची शाळा जवळ आहे आणि त्याला मी नेऊन सोडणार आणि घेऊन पण येणार आहे. त्यानंतर अनुची शाळा मात्र थोडीशी लेट असते, त्यामुळे हा गेल्यानंतर मग त्याची तयारी, टिफिन वगैरे सगळं चालू होईल. आता सध्या आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही जातो आहोत शिवांशला घेऊन स्कूलला. सो चला, जायचं का स्कूलला? मज्जा येणार? चलो. भरपूर असं पावसाचं वातावरण आहो स्कूलमध्ये. शिवांश कुठे गेला? हात पकड. येणार आहे, पण आधी तुला मी स्कूलला पोहोचवणार आणि मग पाऊस येईल. ओके. पिल्लू थकलं, मग त्याला लगेच उचलून घ्यावं लागतं आम्हाला असं. चल ना, आता मी कशी जाणार? हां. चलो, सगळे आले आज, खूप गर्दी बाबा स्कूलला. हे बघ, खेळताय सगळे, खेळताय. चल शूज जा टीचर, बाय.
सो त्याला मी स्कूलमध्ये सोडलं आणि स्कूलमध्ये आल्यानंतर हे जे मस्त आलेले फुलंच वगैरे सगळं बघायला मला इतकं आवडतं. मी 5 मिनटं थांबूनच घेते. सगळी झाडं वेगवेगळं काय काय बघते आणि त्यानंतर घरी येते. आणि इतकं भरून आलेलं होतं की कधीही पाऊस पडेल असं होणार होतं, पण काही पाऊस पडला नाही. फायनली मी घरी आले आणि घरी आल्यानंतर सेकंड ड्युटी माझी होती अनुचा टिफिन बनवायची. आणि अनुचा इतका आहे की आता तो गेलाय फोर्थला, त्यामुळे त्याची आंघोळ आंघोळ कधी कधी त्याला मिस्टरही घालतात. त्याची सगळी तयारी ना तो स्वतःच करत असतो, त्याच्यामुळे त्याचं काहीही मला टेन्शन नाही आहे की त्याला हे आवरून द्यायचं आहे, ते आवरून द्यायचं आहे, अजिबात नाही. फक्त आता त्याचं स्टडी घ्यायची तेवढं मला गरज पडणार आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी तो करतो. चला, आज त्याच्या आवडीची भेंडीची भाजी मी टिफिनसाठी बनवणार होते. आणि ना जेव्हा मी सगळ्यात पहिले त्याला नर्सरीला जेव्हा स्कूलला टाकलं होतं ना, तर 50% मुलांच्या डब्यामध्ये भेंडीची भाजीच होती. आणि माहीत नाही मुलांना भेंडी इतकी का आवडते. असो, आता पहिला दिवस आहे म्हटल्यावरती घरात भाजी पण होती भेंडीची आणि त्याला ती प्रचंड आवडते, त्यामुळे म्हटलं चला त्यालाही भेंडीचीच भाजी देऊया. सो इथे भेंडी कट वगैरे करून ठेवलेली होती. त्यानंतर मग नॉर्मल जे आपलं तेलामध्ये ना भरपूर लसूण घातलेला आहे, कढीपत्ता, जिरं, मोहरी, त्यानंतर भेंडी घातली, थोडीशी हळद आणि घरगुती जो काळा मसाला आहे तो घालायचा आहे. आणि ही लोखंडाची जी कढई ना त्यामध्ये इतकी स्मोकी टेस्ट येते ना, तीच भेंडी तशीच भेंडी सगळ्यांना आमच्या घरात आता आवडते आणि मस्त अशी झटपट टिफिनसाठी रेडी होते. तर कसं आहे ना की आता इतक्या दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे आपलं पण दिवसभर काम चालू असायचं हळूहळू सगळं, कारण की मुलं खेळणार, बाहेर बाहेर परत घरात येणार, घरात पसारा करणार, सतत तो पसारा आवरायचा, त्यांना खायला बनवायचं, नाश्ता बनव, हे बनव, ते बनव, त्यांच्यासोबत गेम्स खेळ, यामध्ये दिवस पूर्ण कसा जायचा अजिबात कळायचं नाही. आता सकाळ मात्र लवकर झाली आणि कामांची ही इतकी धावपळ चालू झालेली आहे ना, तर त्यामुळे ना सकाळी तर कशासाठीच वेळ मिळत नाही. तर बघूया आता 2-3 दिवस तरी आपलं हे जे रुटीन आहे ना ते परफेक्ट आणि आपल्यालाही त्या रुटीनची सवय व्हायला थोडासा वेळ लागणार आहे. चला आता भेंडीची भाजी पण झाली होती, पीठ मळून ठेवलंय, शिवांश गेलेला आहे स्कूलला, आणून त्याची त्याची तयारी करतोय. आणि त्यामुळे काय झालं, सगळ्या आता ज्या पीठ मळून ठेवलेलं आहे, टिफिनची भाजी झालेली आहे, नाश्ता झालेला आहे आणि चहा पाणी, नाश्ता, टिफिन हे सगळ्यांची जी भांडी होती ना ती मी भांडी घासून घेते. आणि पोळ्या बनवल्या की किचन पूर्ण क्लीन होणार. मग आमच्यासाठी दुपारी काय ती भाजी बनवायची असेल ती बनवायची. पण कामं इतकी झटपट होतात ना का एकदा की आपल्या मुलांचं रुटीन वगैरे चालू झालं ना. आणि खूप दिवसाची मी आता याच दिवसाची वाट बघत होते, कारण की एवढा का त्रास देतात ना मुलं दिवसभर घरी आणि अक्षरशः स्वयंपाक बनवायला मला 2 वाजतात, म्हणजे खातच नाही तर बनवून तरी काय करायचं. त्यामुळे मग गरम गरम जेवण बनवा, ते खाऊ घाला, खा, TV बघता बघता ते खाणार, त्यानंतर तो आवरायचं, असं करता करता 3 वाजत होते. आणि आता बघा 11 वाजता अनु जाणार आहे, तोपर्यंत माझं ऑलमोस्ट सगळं आवरलेलं होतं, फक्त कपडे काय ते मशीनला लावायचे बाकी होते. सो छान आहे, आता पटापट आवरते, त्यामुळे आपल्याला वेगवेगळे काहीतरी वेगवेगळ्या व्हिडिओज पण तुमच्यासोबत शेअर करता येतील. बऱ्याच काही काही गोष्टी करायच्या बाकी आहेत, त्याही करता येतील. चला, आता जसं जसं आपलं रुटीन बसते तसं तसं आता सगळ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. सो व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला, किचन फायनली पूर्ण क्लीन झाले आणि असं क्लीन झालेलं असलं की छान वाटतं. आणि पीठ पण मळून ठेवलेलं होतं. आता डब्यासोबतच आमच्याही जे जेवणाच्या पोळ्या आहे ना, त्या मी बनवून घेते आणि छोटे छोटेच पोळ्या सध्या बनवते. आता पहिले ना मोठ्या मोठ्या बनवायचे, पण आता प्रत्येकासाठी छोटी छोटी पोळी, कारण की भात पण आमच्याकडे दोन्ही टाईम भात असतो आणि मग त्यामुळे मी छोटीच चपाती आता बनवायला लागते आणि छोटी चपाती खायलाही मुलांना छान वाटतं. सो आता थोडीशी सवय मोडली आहे, मोठ्या करण्याऐवजी छोटे छोटे छान बनवते, जे की त्यांना आवडेल असं. आता सगळ्यांच्याच चपात्या वगैरे बनवून घेणार आहे आणि त्यानंतर मग आता वाजलेत ना 11 वाजले 15 मिनिटात त्याची बस येणार आहे. मग एवढं 9 वाजता चपाती बनवून करायचं काय, कारण की मुलांची सुट्टी होते 1:30 आणि 2 वाजता. मग ते एवढंच त्यांना शिळं खाण्यापेक्षा ना ताजी ताजी बनवून देते मी आणि भाजी वगैरे थंड होते तोपर्यंत. सो असं आजचं तरी रुटीन आहे. त्यानंतर रुटीन आपलं पुन्हा कसं बदलतं काय माहीत नाही, पण सध्या तरी असंच रुटीन राहणार आहे. त्याबरोबर थोडासा पाऊस, मुलांना शाळेत सोडवायची बी आणि घरी घेऊन यायची पण घाई. तसं अनुला बस लावलेली आहे, फक्त शिवांसाठी ना त्याला ने आण करण्याची तेवढा आपल्याला त्रास आहे, कारण की पावसामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी वगैरे साचतं. तर बघूया कसं काय होतंय ते. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या व्यक्तींना कमेंट करा. आणखी तुम्हाला नवनवीन काय गोष्टी बघायला मिळेल, माझ्या आयुष्यात जे काही चाललेलं आहे आणि माझं आयुष्य सध्या तरी माझ्या घर, माझे मिस्टर, माझे 2 मुलं या भोवतीच फिरलेलं असतं. आणि त्यात आज आणखी एक महत्त्वाचं जे आहे ते माझं यूट्यूब चॅनल. तर इतकी छोटीशी लिमिटेड माझी लाईफ आहे आणि त्याच्यातच मी इतकी गुरफटलेली असते की दुसरे विचार करण्यासाठी माझ्याकडे वेळही नसतो. आणि छान वाटतं आपण स्वतःला कशात तरी बिझी करून घेतले, त्यामुळे एकतर दुसरे विचार अजिबात डोक्यात येत नाही. सो चला, पोळ्या वगैरे झालेल्या आहे, आता टिफिन पॅक करते आणि त्यानंतर मग भेटूया.
चला, फायनली टिफिन वगैरे सगळं काही पॅक झालेलं आहे. मस्त अशी पोळी थोडीशी थंड करून घेतली आणि टिफिनमध्ये दिली. आणि टिफिन हा मी स्टीलचाच द्यायला प्रेफर करते, कारण की जसं आपण बघतो प्लास्टिक वगैरे आणि मागे जो ट्रेंडिंग होता मध्ये, त्यामध्ये भरपूर सारे कप्पे होते आणि घेतलेला पण होता, पण त्यापेक्षा ना स्टीलचा कधीही बेटर. काय तो जास्त दिवस घेत घेत गेलेला नाही मला. आणि त्यापेक्षा मी सजेस्ट करेल की आपल्या मुलांना टिफिन छान असं स्टीलच्या डब्यामध्ये आणि छान पद्धतीने द्या. आता मी ते प्लास्टिक का लावले, फर्स्ट डे होता आणि त्यातून ऑइल बाहेर येतं की नाही हे माहीत नाही, त्यामुळे मग प्रिकॉशन म्हणून दिलं.
का? बाय.
त्यानंतर त्याची बस आलेली होती आणि बसचा आवाज येत होता, बघू शकतात बस आली आणि आता तो जाणार होता.
तुझीच बस आहे वाटतं. हा, तीच आहे.
सो चला, आजचा दिवस आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवूया. आणि मुलं गेली की आज मलाही पूर्ण दिवसभर जोपर्यंत आणू येत नाही, शिवांश तर लवकर आला होता, पण त्यात तो दिवस आहे ना खूप शांततेत गेलेला होता. शांततेत म्हणण्यापेक्षा ना अजिबात घरात करमत नव्हतं, कारण की रोजची मुलांची धावपळ, त्यांची मजा, त्यांची मस्ती, मारामारी, बरंच काय काय दोघांचं व्हायचं. आणि आता एक लवकर येणार आणि एक थोडासा उशिरा, त्यामुळे काय त्यांनाही करमत नव्हतं. चला, मुलं गेले, त्यानंतर कपडे वगैरे वॉश केले आणि दुपारच्या भाजीसाठी मी बनवली होती वांगे बटाट्याची रस्सा भाजी, जी की मला खूप आवडते. तर कधी कधीच आम्ही जास्त वांगी बनवत नाही. सो आता सगळं झाल्यानंतर संध्याकाळचे वाजले होते 5 आणि मला दिवसभर काही झोप पण आली नाही, अशीही येत नाही, पण त्याची वाट मी बघत होते.
कसा होता पहिला दिवस? मज्जा आली?
फायनली तो आला आणि त्याचा आनंदही खूप छान होता.
तो गेला झोपून. तू घरी होता तर त्याला पण झोप नाही यायची आणि तुला पण नाही यायची ना. आता बघ शिवांश, ए दादा आला बघ, स्कूलमधून दादा आला. उठ.
एवढे कमी जण होते ना.
कोण कोण होतं? तुझे फ्रेंड होते का?
हा होते, बी डिव्हिजन आणि ए डिव्हिजन.
चला, फायनली अनु घरी आलेला आहे आणि आता त्याच्या स्कूलच्या गप्पा मी ऐकते आहे. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.